सर्वांना आवडणारं हे varan सगळ्यांच्या घरात अगदी आठवड्यातून एकदा तरी बनतच असेल. असं हे varan शेवग्याच्या शेंगा घालून तुम्ही कधी खाल्लंय का? खूप छान होतं. तर आज आपण बघूया हे शेवग्याच्या शेंगा घालून केलेलं हे varan. त्यासाठी मी घेतले इकडे पाऊण कप तुरीची डाळ, त्यामध्ये पाव कप मुगाची डाळ घालायची, म्हणजे वरणाला चव छान येते. डाळ धुताना ती 2 वेळाच धुवायची, नाहीतर डाळीची चव कमी होते. या डाळीमध्ये डाळीच्या बोटाचा अर्धा पेर पाणी घालायचं, थोडीशी हळद आणि मीठ घालून याला 3 शिट्ट्या काढून ही डाळ शिजवून घ्यायची. मालवणी पद्धतीने ही डाळ करतोय म्हणजे ओलं खोबरं तर आलंच. तर हे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय. यात थोडंसं जिरं, हळद, 3 ते 4 लसूण पाकळ्या, 2 मिरच्या आणि कोथिंबीर घालायची आणि गंधासारखं याला बारीक वाटून घ्यायचं. हे वाटण इकडे आपलं तयार झालंय. ही डाळ पण बघा 2-3 शिट्ट्यामध्ये अगदी छान शिजलेली आहे. आता ही डाळ फोडणीला घालूया. तेल चांगलं गरम झालं की तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. लसणाच्या 3-4 पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालू, थोडासा हिंग घालू आणि थोडीही कढीपत्त्याची पानं. मस्त खमंग फोडणी आपली तयार झाली. याच्यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. हा टोमॅटो डाळ शिजताना घातला तर कधी कधी जास्तच शिजतो. अशा पद्धतीने फोडणीला हा टोमॅटो घातला तर तो खूप छान लागतो. या फोडणीत शेवग्याच्या शेंगा अशा घातल्या, चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं की एक ग्लास पाणी घालून या शेवग्याच्या शेंगा शिजवून घ्यायच्या. अशा या शेंगा शिजल्या की यामध्ये डाळ घालायची. वाटलेलं हे असं ओल्या खोबऱ्याचं वाटण घालून यात घालते मी 1 ग्लास पाणी. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. अशा या वरणाला एक उकळी काढून घ्यायची, वरून कोथिंबीर घालायची. असं हे आपलं varan तयार झालेलं आहे. या डाळीमध्ये घातलेल्या शेवग्याच्या शेंगामुळे ही डाळ खूपच भारी लागते. नक्की ट्राय करून बघा.